सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आणलेला भरघोस निधी, नगरपालिका नगर परिषद निवडणुकीतील विजय आणि सोलापूर महापालिका निवडणुकीत आखलेली यशस्वी रणनीती याचा सविस्तर आढावा सादर करत आहोत.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री भाजपचे जयकुमार गोरे यांनी गेल्या काळात जिल्ह्याच्या राजकारणात आणि विकासाच्या मार्गावर जोरदार पाऊल टाकलं आहे. ग्रामविकास मंत्री असताना आणि सध्या पालकमंत्री म्हणून त्यांनी जिल्ह्याच्या उभारणीसाठी मोठ्या प्रमाणात निधी, निर्णय आणि जनहितासाठी पुढाकार घेतला आहे. जयकुमार गोरे यांची पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर सोलापुरात विकासाच्या कामांना गती मिळाली. भाजपचे 5 आमदार असताना जिल्ह्याला पालकमंत्री मिळाल्यामुळं स्थानिक राजकारण आणि विकासाचा ताल जुळला आहे. 2025च्या नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकांमध्ये भाजपचं जबरदस्त वर्चस्व, विशेषतः अक्कलकोट, मैंदर्गी, बार्शी आणि अनगरसारख्या जागांवर भाजपच्या नगराध्यक्षांचा विजय हे जनतेच्या पाठिंब्याचं द्योतक होय. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सुमारे 1019 कोटी 33 लाख रुपयांच्या वार्षिक आराखड्याला मान्यता देण्यात आली. यामध्ये सर्वसामान्य योजना, अनुसूचित जातींच्या योजनेचा समावेश करून ग्रामीण आणि शहरी विकासाला प्राधान्य देण्यात आलं. याच बैठकीत सोलापूरसहित परिसराला पिण्याचं पाणीसाठ्याची 2 आकस्मिक व्यवस्था मंजूर करण्यात आल्या, जे नागरिकांच्या दैनंदिन जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरलं. पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे यांनी एका दिवसासाठी शिक्षक बनून विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि शिक्षणाच्या महत्त्वावर लक्ष वेधलं. यामुळे जनतेमध्ये एक सकारात्मक छाप निर्माण झाली. राजकीय विधानं, पक्षीय धोरण आणि ऑपरेशन लोटस यासारख्या आंदोलक घोषणा देऊन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूरच्या राजकीय कॅनव्हासमध्ये भाजपचा ठसा उमटवला आहे. पालकमंत्रीपदाची जबाबदारी तग धरून त्यांनी जिल्ह्याला निधी आणि योजनांची दिशा दिली. नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकांमधील विजयात त्यांच्या नेतृत्वाचा मोलाचा वाटा ठरला. जनतेपर्यंत पोहोचलेली विकासाची गती, शिक्षण, पाणी, नगरसफाई यासारख्या कामांमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. सोलापूरकरांच्या अपेक्षांचा केंद्रबिंदू बनलेले पालकमंत्री जयकुमार गोरे हे पुढील काळातही जनहितासाठी आणखी काम करण्याच्या प्रवासावर आहेत. तर सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत यंदा शिवसेनेशी युती होणार नाही हे स्पष्ट झाल्यानंतर भाजपनं थेट स्वबळावर लढण्याचा मोठा आणि धाडसी निर्णय घेतला. त्यानुसार महानगरपालिकेच्या सर्व 102 जागांवर भाजपचे उमेदवार उभे करण्यात आले आणि या संपूर्ण प्रक्रियेत पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा वरचष्मा स्पष्टपणे दिसून आला. शिवसेनेसोबत युती होईल अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. मात्र प्रत्यक्षात भाजपनं कोणतीही तडजोड न करता संपूर्ण शहरात स्वतंत्र लढत देण्याचा निर्णय घेतला.
हा निर्णय म्हणजे भाजपची संघटनात्मक ताकद, आत्मविश्वास आणि सोलापूर शहरावरची पकड दाखवणारा ठरला. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 102 जागांवर उमेदवार देणं ही साधी गोष्ट नव्हती. प्रत्येक प्रभागात स्थानिक समीकरण, जातीय सामाजिक संतुलन, कार्यकर्त्यांची ताकद, निवडणूक जिंकण्याची क्षमता या सर्व बाबी तपासून उमेदवार निश्चित करण्यात आले. या साऱ्या प्रक्रियेत पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भूमिका निर्णायक ठरली. भाजपची उमेदवार यादी पाहिली तर अनेक ठिकाणी नव्या चेहऱ्यांना संधी, निष्ठावान कार्यकर्त्यांना प्राधान्य, निवडणूक जिंकू शकणाऱ्या उमेदवारांवर भर हे धोरण स्पष्टपणे दिसतं. हे सगळं अचानक झालेलं नसून पालकमंत्र्यांनी शहरातील राजकीय नाडी ओळखून आखलेली रणनीती असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. शहर नेतृत्वावर समन्वय, पण अंतिम शब्द पालकमंत्र्यांचा. स्थानिक आमदार, शहर अध्यक्ष, माजी नगरसेवक यांच्याशी चर्चा झाली, मात्र कुणाला तिकीट द्यायचं आणि कुठं बदल करायचा याबाबत पालकमंत्र्यांचा निर्णय अंतिम ठरल्याचं चित्र दिसून आलं. यामुळं भाजपची यादी ही एकसंध, शिस्तबद्ध आणि लढाऊ असल्याचं मानलं जात आहे. ही उमेदवार यादी केवळ निवडणूक जिंकण्यासाठी नसून भविष्यात महानगरपालिका चालवण्यासाठी सक्षम टीम तयार करण्याचा प्रयत्न असल्याचं भाजपकडून सांगितलं जात आहे. रस्ते, पाणी, कचरा, आरोग्य, स्मार्ट सिटीसारख्या प्रश्नांवर काम करू शकणारे चेहरे पुढं आणण्यावर भर देण्यात आला आहे. शिवसेनेशी युती न करता सर्व जागांवर उमेदवार देऊन आणि त्यावर पालकमंत्र्यांचा वरचष्मा ठेवून भाजपनं एकच संदेश दिला आहे. सोलापूर महानगरपालिकेत भाजप सत्तेसाठी पूर्ण ताकदीनं आणि स्वतंत्रपणे तयार आहे. सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक ही फक्त नगरसेवकांची नव्हे, तर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या राजकीय नेतृत्वाचीही परीक्षा ठरत आहे. उमेदवार यादीवर दिसणारा त्यांचा ठसा हीच येणाऱ्या निकालाची नांदी ठरणार का, याकडं आता संपूर्ण सोलापूरचं लक्ष लागून आहे.